मोहिते पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश करण्याची इच्छा मोहिते पाटील प्रेमीची. मोहिते पाटील यांनी लवकरच धैर्यशील मोहिते पाटील यांच्या खासदारकीची दिशा ठरवावी आणि लवकरच निर्णय घेण्यात यावा, तसेच शरद पवार गटात प्रवेश करण्याची इच्छा मोहिते पाटील प्रेमीची आहे, अशी चर्चा संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघातून चर्चा सुरू आहे. जर मोहिते पाटील यांनी लवकरच निर्णय घेतला नाही तर मोहिते पाटील यांच्या तीन पिढ्यांच्या राजकारणाला ब्रेक लागेल, अशी चर्चा दबक्या आवाजात बोलली जात. माढा लोकसभा मतदारसंघातील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून व भाजपाचे मोहिते पाटील यांच्या भूमिकेकडे लागले आहे. तर शिवरत्न येथून काय आदेश बाहेर येतोय याकडे माळशिरस तालुक्याचे लक्ष वेधले जात आहे. परंतु मोहिते पाटील यांनी अजून तरी काय फरमान सोडले नाही आणि मोहिते पाटील प्रेमींना आदेश दिलेला नाही. सध्या मोहिते पाटील यांनी भाजपाने उमेदवारी नाकारल्यानंतर कसलीही प्रतिक्रिया अद्याप दिलेली नाही. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातील मोहिते पाटील कार्यकर्ते संभ्रवस्थेत आहे. अत्यंत गुप्तता मोहिते पाटील यांच्याकडून निर्णयाबाबत पाळण्यात आलेली आहे. लवकरच मोहिते पाटील यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्या माढा लोकसभेच्या उमेदवारीबाबत लवकरच निर्णय घेण्याची इच्छा मोहिते पाटील प्रेमीतून व्यक्त केली जात आहे. MH news channel प्रतिनिधी शौकत पठाण, माळशिरस.